सामान्य काळातील 21वा रविवार, 24 ऑगस्ट 2025. लूक लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू गावोगावी आणि खेडोपाडी शिक्षण देत येरुशलेमाकडे चालला. तेव्हा कोणा एकाने त्याला म्हटले, प्रभूजी, तारणप्राप्ती होत असलेले लोक थोडे आहेत की काय? तो त्यांना म्हणाला, अरुंद दरवाजाने आत जाण्याचा नेटाने प्रयत्न करा, कारण मी तुम्हास सांगतो, पुष्कळ लोक आत जाण्यास पाहतील, परंतु त्यांना जाता येणार नाही. घरधन्याने उठून दार बंद केले म्हणून तुम्ही बाहेर उभे राहून दार ठोकत म्हणू लागाल, प्रभूजी, आम्हासाठी दार उघडा. तेव्हा तो तुम्हास उत्तर देईल, तुम्ही ठोकले आहे हे मला माहीत नाही. तेव्हा तुम्ही म्हणू लागाल, आम्ही तुमच्यासमोर खाणेपिणे केले आणि तुम्ही आमच्या रस्त्यांवर शिक्षण दिले. परंतु तो म्हणाला, मी तुम्हास सांगतो, तुम्ही कोठले आहात हे मला माहीत नाही. अहो सर्व अधर्म करणाऱ्यांनो, तुम्ही माझ्यापासून दूर व्हा. तुम्ही जेव्हा अब्राम, इसाक, याकोब आणि सर्व संदेष्टे ह्यास देवाच्या राज्यात असलेले आणि आपणास बाहेर टाकलेले पाहाल, तेव्हा तेथे रडणे आणि दात खाणे चालेल. पूर्वेकडून आणि पश्चिमेकडून, उत्तरेकडून आणि दक्षिणेकडून लोक येऊन देवाच्या राज्यात बसतील. आणि पहा, जे पहिले होतील असे काही शेवटले आहेत आणि शेवटले होतील असे काही पहिले आहेत. चिंतन. पहिल्या वाचनात यशया संदेष्टा भाकीत करतो की सर्व प्रकारचे भेदभाव, विविध प्रकारच्या मानवनिर्मित सीमा ह्यांच्या पलीकडील सर्व एकत्रित करून परमेश्वरी वास्तवाचा अनुभव देणाऱ्या प्रभूभोवती सर्व राष्ट्रे एकत्रित जमतील. परमेश्वर ज्यांच्यावर प्रेम करतो त्यांची दुरुस्ती करून त्यांना शिस्त लावतो. परमेश्वरी दुरुस्ती हा परमेश्वरी प्रेमाचा आविष्कार असतो. त्याद्वारे तो नीतिमत्व व पावित्र्याकडे आपणाला वळवीत असतो. हा इब्री लोकास लिहिलेल्या बोधपत्राचा सारांश आहे. अरुंद दरवाजे टाळणाऱ्या म्हणजे दया व कृपा ह्यांचा अव्हेर करणाऱ्यांना शुभवर्तमान सावध करीत आहे. तारणाची इच्छा बाळगणाऱ्यांनी लहानपणातील महानता आत्मसात करायला हवी, नम्र व्हायला हवे.
असा अभिनव संस्कृतीचा प्रचलित परंपरेला छेद देणारा संदेश येशू देतोय. ख्रिस्ती शिकवण दैनंदिन जीवनात आपल्या रीतीभाती, सोहळे आदींद्वारे कशी राबवता येईल? पवित्र मिसाबलिदानामध्ये उपस्थित असलेल्या प्रभू ख्रिस्ताच्या आराधनेमध्ये विलीन व्हा. प्रभू येशूबरोबर संवाद साधा. आपले सर्व समस्या, चिंता व प्रश्न त्याच्यासमोर आणि त्याची वाणी ऐकण्याचा प्रयत्न करा. पोप 16वे बेनेडिक्ट.